नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये जास्त विचार करण्याच्या सवयीपासून स्वतःला कसे सोडवावे व त्यावरचे उपाय पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला उपाय, जाणीवेतून जास्त विचार करण्याची सवय कशी थांबवू शकतो याबद्दल माहिती. आपल्या डोक्यामध्ये काय चालू आहे याची जाणीव असणे फार महत्त्वाचे आहे. हे भलेही खूप सोपे वाटत असेल, पण आपल्या हे लक्षात सुद्धा येत नाही की आपल्या डोक्यात काही नकारात्मक विचारसुद्धा चालू असतात आणि आपण त्यांच्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करून असे वावरतो जसे सगळे ठीक आहे. तुम्ही जास्त विचार करत असाल, नकारात्मक विचार करत असाल तर प्रथम ते मान्य करा. कारण आपण जोपर्यंत एखादी गोष्ट मान्य करत नाही तोपर्यंत आपण ती बदलू शकत नाही. जेव्हा आपण आपल्या मनाला जे होत आहे त्याची जाणीव करून देतो, हे मान्य करतो की ते योग्य नाही, तेव्हाच बदलाला खरी सुरुवात होते. तुम्ही एखादी डायरी जवळ बाळगू शकता. जेव्हा जो विचार मनात येईल लिहून काढा. सगळेच नाही लिहिता आले तरी चालेल, पण जे लक्षात येणाऱ्यासारखे आहे ते मात्र लिहा. मग ते नकारात्मक असो किंवा सकारात्मक, याने फरक पडत नाही. यामुळे आपल्याला आपल्या मनात काय चालू आहे हे समजण्याची मदत होईल. त्यानंतर जे बदलणं सोपं होईल जाईल, कारण आता तुम्हाला माहीत आहे की आपल्या मनात नक्की काय चालू आहे. दुसरा उपाय, मेडिटेशन करून जास्त विचार करणे कसे थांबवता येईल याबद्दल बघूया. मेडिटेशन करणे आरोग्यासाठी चांगले आहे आणि ते केलेच पाहिजे. फक्त म्हणून मेडिटेशन नका करू. मेडिटेशन करा, कारण आपल्याला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी हे खरंच मदत करते. जेव्हा आपण आपल्या मनाला लक्ष केंद्रित करण्याची टेक्निक्स वापरून प्रदक्षिणा करतो तेव्हा दहा मिनिटे श्वासावर लक्ष केंद्रित करणे, मन भरकट असेल तर त्याला पुन्हा मागे आणतो, तेव्हा हळूहळू आपण आपल्या मनावर ताबा मिळवतो. लक्षात ठेवा, जर आपण आपल्या मनावर ताबा मिळवला नाही तर आपले मन आपल्यावरच ताबा मिळवेल आणि हे फक्त आपल्या मानसिक आरोग्यावरच परिणाम करणार नाही तर संपूर्ण आयुष्यावर परिणाम करेल. त्यामुळे मनाला ताब्यात ठेवा आणि मेडिटेशन यावर खरंच काम करते त्याकडे लक्ष केंद्रित करा.
जर पहिल्या काही दिवसात लक्ष केंद्रित करणे जमले नाही तर निराश होऊ नका. नियमबद्ध व्हा आणि रोज मेडिटेशन करा. हा जास्त विचार करण्याच्या सवयीला सोडवणारा खात्रीशीर मार्ग आहे. तिसरा उपाय, नेहमीच्या कामावर लक्ष केंद्रित करा. याने काय होते ते बघूया. लक्ष केंद्रित करण्याचा दुसरा मार्ग म्हणजे जे काम करताय त्यामध्ये आपले पूर्ण लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्ही आता जे काम करताय त्याकडे लक्ष देता आणि काय काम करताय याची जाणीव ठेवून मनातील विचारांच्या जाळ्यात अडकत नाही, तेव्हा तुम्ही खरे मनावर ताबा मिळवण्यासाठी समर्थ होता. जेव्हा बाहेर फिरायला जाता तेव्हा हवेत लांब श्वास घ्या आणि तुमचे पूर्ण लक्ष वातावरणावर केंद्रित करा. स्वतःला डोक्यातल्या विचारांमध्ये अडकवून भरकटलेल्यासारखे फिरू देऊ नका. जरी तुम्ही काहीतरी साधे काम करत असाल, जसे व्हिडिओ बघणे, तेव्हा खरंच तो व्हिडिओ बघा. मनातल्या गोंधळात विराम घ्या. जेव्हा तुम्ही हे रोज कराल तेव्हा तुम्हाला याची सवय होऊन जाईल आणि जास्त विचार करण्याची सवय कधी जाईल कळणार नाही सुद्धा. किंवा कधी कधी विचार चालू असताना सुद्धा तुम्ही तुमच्या कामावर लक्ष देऊ शकाल. चौथा उपाय, स्वतःला स्वतःच्या विचारांपासून वेगळे करा. त्याने काय होते? हे काम तुम्ही मनाला प्रशिक्षित करत असतानाच करू शकता. तुमचे विचार तुम्हाला हानी तेव्हाच पोहोचवू शकतात जेव्हा आपण त्यांना आपल्या आयुष्याशी जोडायला लागतो आणि आपलं आयुष्य आपल्या विचारांचं प्रतिरूप समजायला लागतो. तुमच्या विचारांचे नियंत्रण तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ते बदलू शकता. याची जाणीव जेव्हा तुम्ही तो स्वतःला करून देता तेव्हा तुम्ही तुमच्या मनावर प्रचंड शक्ती मिळवता. तुम्ही तुमच्या विचारांच्या मदतीने कार्यक्षम होऊ शकाल, पण जर तुम्ही तुमच्या विचारांच्या ताब्यात असाल तर मात्र तुम्हाला जसे आयुष्य हवे आहे तसे मिळवणे कठीण होईल. त्यामुळे तुमच्या विचारांना योग्य दिशा देणे आणि स्वतःच्या विचारांवर ताबा मिळवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पाचवा काय उपाय आहे ते बघूया. सकारात्मकतेतून जास्त विचार करण्याच्या सवयीपासून कसे दूर व्हावे?
माणसं जास्त विचार करताना कारण गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या तर कसा अनुभव येईल आणि तेच विचार सतत समोरच्या समोर ठेवण्याऐवजी ते गोष्ट विरुद्ध दिशेला जातील याला घाबरतात आणि काळजी करायला लागतात. जास्त विचार केल्याने आपल्याला धोका तेव्हा निर्माण होतो जेव्हा ते नकारात्मक असतील. इथे मूळ प्रश्न हा आहे की विचारांची दिशा नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे कशी वळवावी. सकारात्मक विचार करणे जास्त कर विचार करण्याची सवयसुद्धा कमी करू शकते. सहावा उपाय, वर्तमानावर लक्ष केंद्रित करा. जास्त विचार करण्यातील महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्ही भूतकाळ बदलू शकत नाही आणि सारखा सारखा त्याचा विचार केल्याने त्यामध्ये काहीही बदल होणार नाही. आपल्या भूतकाळातील चुकांतून शिकणे आणि स्वतःची प्रगतीकडे फार लक्ष महत्त्वाचे आहे. पण त्याच चुका परत परत आठवून आणि घडून गेलेल्या गोष्टींबद्दल विचार करून काहीच हाती लागणार नाही. जेव्हा तुमच्या हे लक्षात येईल की भूतकाळापासून जे शिकायचं ते तुम्ही शिकला आहात, तेव्हा भूतकाळातील आठवणींना मागे सोडा. जेव्हा कधीही त्या आठवणी जाग्या होतील तेव्हा मन दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करा. तुमचे पूर्ण लक्ष वर्तमानाकडे घ्या, जो तुम्हाला हवा तसा बदलण्याची तुमच्याकडे ताकद आहे. लक्षात ठेवा, जास्त विचार करणे हे नकारात्मक विचारांबद्दल असते आणि त्यामुळे ही वाईट सवय आहे. त्यामुळे वरती दिलेल्या टिप्स न नक्की वापरून बघा. तुम्ही नक्की तुमचे विचार समजायला लागाल, त्यांना तुमच्याप्रमाणे बदलायला लागाल आणि स्वतःला या मनातील युद्धापासून नक्की वेगळे करू शकाल. अशाच नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.